राज्य निवडणूक आयोगाने ज्या 12 जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घोषित केल्या, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. त्यामध्ये 16 तारखेपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 63 गट आणि 126 गणासाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि त्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. प्रत्येक तालुक्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करण्यात आलेले आहेत. त्यांचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण 18,73,054 मतदार या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये मतदान करणार असून त्यासाठी एकूण 2282 मतदान केंद्र प्रस्थापित आस्थापित करण्यात आलेले आहेत. या 2222 मतदान केंद्रावर जे निवडणूक अधिकारी कर्मचारी लागणार आहेत ते जवळजवळ 10,048 कर्मचाऱ्यांची आम्हाला आवश्यकता असून 12,000 कर्मचाऱ्यांचे आदेश आम्ही ऑलरेडी तयार ठेवलेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही निवडणुका ह्या एकत्रित होणार असल्यामुळं प्रत्येक मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येक मतदाराला 2 मतं द्यायची आहेत, एक जिल्हा परिषदच्या उमेदवाराला, एक पंचायत समितीच्या उमेदवाराला. त्यासाठी जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन लागणार आहेत, मतदान यंत्र लागणार आहेत, ते जिल्ह्यामध्ये आम्हाला कंट्रोल युनिट जे लागणार आहेत ते 2512 लागणार आहेत आणि बॅलेट युनिट जे आहेत ते 5024 लागणार आहेत आणि त्याची उपलब्धता आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे ऑलरेडी आहे. त्या व्यतिरिक्त काही यंत्र आम्हाला नांदेड जिल्हा प्रशासनाकडून घेण्यासंदर्भात आयोगाकडून सूचना प्राप्त झाल्यात. त्या यंत्र आम्ही उद्या नांदेडवरून या ठिकाणी आणणार आहोत. आणि उमेदवारांच्या ज्या मशीन हा एक अत्यंत नाजूक विषय असतो, या सर्व मशीनची तपासणी आणि क्लिअरन्स, त्यांचं फर्स्ट लेवल क्लिअरन्स ज्याला म्हटलं जातं FLC, ते आम्ही सर्व पॉलिटिकल पार्टींच्या पदाधिकारी, मीडिया आणि इतर सन्माननीय लोकांच्या उपस्थितीमध्ये आगाऊ प्रोग्राम जाहीर करून त्या मशीन क्लिअर केल्या जातील आणि त्याचं रँडमायझेशन करून प्रत्येक तालुक्याला त्या मशीन वाटल्या जातील. उमेदवारी अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये तालुका स्तरावर आम्ही मार्गदर्शन कक्ष लावलेला आहे, तयार केलेला आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरताना काही अडचण आली तर संबंधित संभाव्य उमेदवारांनी तालुका प्रशासनाशी चर्चा करून विचारविनिमय करून फॉर्म भरावा अशी माझी विनंती आपल्या माध्यमातून राहणार आहे. यासाठी जे डिपॉझिट भरायचं आहे तर जिल्हा परिषदसाठी 1000 रुपये आणि पंचायत समितीसाठी 700 रुपये हे सर्वसाधारण उमेदवारासाठी राहणार आहे. जे राखीव कॅटेगरीमधले उमेदवार आहेत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC नागरिकाचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी जिल्हा परिषदला 500 रुपये आणि पंचायत समितीला 350 रुपये डिपॉझिट असणार आहे. उमेदवारांना विविध परवानग्या प्राप्त करून घेण्यासाठी कुठलीही अडचण येऊ नये याच्यासाठी आम्ही प्रत्येक RO कार्यालयामध्ये एक खिडकी प्रस्थापित केलेली आहे. त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या परवानग्या त्यांना दिल्या जातील आणि तालुका स्तरावर सुद्धा त्यांना योग्य ते गायडन्स करण्यासाठी आम्ही आमचे अधिकारी कर्मचारी नियुक्ती केलेली आहेत. या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये 16 तारखेपासूनच, म्हणजे ॲक्च्युअली 13 तारखेला घोषित झाल्यापासूनच आपल्या जिल्ह्यामध्ये आदर्श आचारसंहिता सुरू झालेली आहे. सर्व राजकीय पक्षांनी आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आदर्श आचारसंहितेचं पालन करावं अशी मी विनंती आपणाला सर्वांना करतो. आणि जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून जिल्ह्यातील सर्व निवडणुकीवर आमचं लक्ष असणार आहे. पारदर्शक, निपक्षपणे निवडणुका पार पाडल्या जातील यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. पोलीस अधीक्षक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नियंत्रणामध्ये पोलीस बंदोबस्त आणि आचारसंहितेचा कक्ष निर्माण करण्यात आलेला आहे. प्रतिबंधात्मक आदेश आम्ही जिल्हाभरामध्ये निर्गमित केलेले आहे. त्यामुळे कुठेही कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही आगाऊ स्थळावर घेतलेली आहे. जिल्ह्यातील सर्व शस्त्र परवान्यांना आम्ही आवाहन करतोय की त्यांची शस्त्र पूर्णपणे संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी जमा करावं. त्याच्या संदर्भातली बैठक आम्ही सोमवारी घेतो आहोत. आणि एकंदरीतच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका घेण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे.